हाय फ्रेंड, मी आज बनवणार आहे कद्दूची भाजी. त्यासाठी मी कद्दू घेतलेला आहे, लसूण आणि कोथिंबीर, जिरे, मोहऱ्या, मीठ, लाल तिखट आणि हळद. त्यासाठी मी गॅस चालू केलेला आहे. आता मी फोडणी देणार आहे भाजीला. तेल टाकून घेणार आहे. तेल टाकलेलं आहे, मी 2 चमचे टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यात मी आता जिरे मोहऱ्या टाकणार आहे. जिरे मोहऱ्या, जिरे मोहऱ्या टाकलेले आहे. आणि हे आपण लसूण वाटलेला आहे, यात मी लसूण पण टाकून घेतला. थोडीशी कोथिंबीर आणि हे कद्दू टाकणार आहे, दुधी भोपळा. त्यात मी चवीनुसार मीठ, मिरची, लाल तिखट आणि हळद आणि मी शेंगदाण्याचं कूट पण टाकणार आहे. हे शेंगदाण्याचं कूट. आता मी सर्व मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं. मी यात पाणी ओतणार आहे. आता मी यात थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. बघा, थोडंसं ओतलेलं आहे. मी आता झाकून ठेवणार आहे. बघा, अशा प्रकारे आपली भाजी उकळत आहे आणि शिजायची राहिली आहे. आणि 5 मिनिट शिजू देऊया.
अशा प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे, बघू शकता. कद्दूची भाजी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.